हे पहा, मस्त एकदम घरगुती आईस्क्रीम आहे. खूप छान, आपण जशी बाहेर खातो विकतची तशीच होती घरी, एकदम मस्त होते आणि घरच्या दोनच साहित्यात होते आणि झटपट बनते. खूप छान, सेम तशीच टेस्ट येते आपण जशी बाहेरून आणतो तशी. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, खमंग नगरीमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? आज आपण बनवणार आहोत आईस्क्रीम. तर त्यासाठी लागणारं साहित्य, मस्त थंड थंड आईस्क्रीम घरच्या घरी ते पण. हे पहा, मी यात घेतले व्हिप क्रीम घेतली 1 कप. या कपावर मेजरमेंट असतं 1 कप म्हणून. आणि हा छोटा कप भरून CONDESE मिल्क घेतले, 1.5 लिहिलेलं असतं याच्यावर. तर हे 1 कप घेतले आणि हे 1 कप, म्हणजे हे याचा अर्ध येतं हे कप. म्हणजे आपण मेजरमेंटनुसार कसं घेतलं ना, फुलपात्र एक भरून जरी घेतलं तर अर्ध फुलपात्र CONDESE मिल्क घ्यायचं. बटरस्कॉचचं इसेन्स घेतले, येलो फूड कलर घेतलाय आणि हे बटरस्कॉच मी घरीच बनवले, त्याची रेसिपी लवकरच टाकल मी. खूप छान होतं, घरी विकत आणायची गरज नाही तुम्हाला. आता मी व्हिप क्रीम आहे ना फेटून घेते पातेल्यात. आणि कधी पण व्हिप क्रीम फेटताना ना लिक्विड मध्ये घ्यायची, घट्ट घ्यायची नाही जास्त. पूर्ण लिक्विडमध्ये तर मी याला फेटून घेते. हे पाहू शकता, अशी फेटली मी. जास्त घट्ट पण फेटायची नाही. आपण जशी केकला जशी हे करतो ना एकदम घट्ट, तशी नाही करायची आहे, थोडीशी सैलच ठेवायची आहे, कारण आपल्याला आईस्क्रीम बनवायची. हे पहा, आता इसेन्स टाकायचे, 1 चमचा टाकायचे, 2-3 थेंब येलो कलर. आणि आता हे CONDESE मिल्क टाकायचे आणि आपल्याला अलगद थोडंसं मिक्स करून घ्यायचे हलवून मस्त. आता याला मी मिक्स करून घेते आणि यात थोडेसे मी जे हे घरी बनवले ना बटरस्कॉचचं ते पण मिक्स करते.
वा, एकदम मस्त. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेतलंय. आता असा एखादा डब्बा घ्यायचा छोटा, की जेणेकरून त्याचं झाकण एकदम पॅक राहिलं पाहिजे, हवा जायला जागा नाही राहिली पाहिजे. माझ्याकडे हे छोटं डब्बा होता तो मी हा घेतलाय. त्यात आता मी हे बॅटर टाकून घेते. आता हे डब्यात टाकून घेतले मी आणि थोडंसं असं टॅप करून घेतले म्हणजे लेवल सारखी येईल. आणि वरतून पण हे बटरस्कॉचचं थोडं थोडं टाकलंय मी. घरी नक्की करून बघा, घरच्या घरी खूप छान होते आईस्क्रीम. आणि संध्याकाळी केली तर खूप छान, कारण सकाळपर्यंत ती सेट होते एकदम मस्त. आणि याला आता झाकण ठेवून मी आता रात्रभर ठेवणार आहे. बघूया आपण कशी सेट होतीये. हे पहा, आता मी रात्रभर फ्रीजरला ठेवलं होतं, आपण पाहूया उघडून. वाव, एकदम मस्त, खूप छान सेट झाली आहे पहा. तर मी काढून दाखवते तुम्हाला. दिसायला पण खूप छान दिसते, येलो कलर आलाय मस्त. हे पहा, खूपच मस्त, एकदम मस्त झाली आईस्क्रीम. हे पहा, एकदम मस्त झाली आईस्क्रीम. तर ही बटरस्कॉच आईस्क्रीम करून बघा आणि खाऊन बघा कशी झाली आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता हे पहा, शिवम आणि समूह बसलेले आहेत आईस्क्रीम खायला. शिवम, शिवम झाला चालू त्याच्यात बोट घालून. <laughs> कशी आहे? Thank you.